केतकी चितळे वेडी होती काय? सध्या महाराष्ट्रात गाजत असलेले बीड व पुणे प्रकरण शरद पवार व अजित पवार या काका-पुतण्यांभोवती पिंगा घालत आहे. दोन्ही प्रकरणांत राष्ट्रवादीच्या दिग्गज नेत्यांचे चेलेचपाटे अडकले आहेत. सोनिया गांधी यांच्या विदेशी जन्माचा मुद्दा पुढे करून पवारांनी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये राष्ट्रवादी जन्माला घातली. त्यावेळी शरदराव मास लीडर असल्याने अनेक गुंठामंत्री त्यांच्याकडे भरोसा ठेवून आले. सोलापूरमधून विजयसिंह मोहिते पाटील, सांगली आर आर पाटील, सातारा भोसले, नाईक, निंबाळकर, पाटील, कोकण सुनील तटकरे, पुणे भरणे, बेनके, वळसे पाटील, थोरात, पवार, अहिल्यानगर पिचड, जगताप, कोल्हे, तनपुरे, पाचपुते, झावरे, शेळके, ठाणे जितेंद्र आव्हाड, नाशिक छगन भुजबळ, कोकाटे, पवार, खानदेश गुलाबराव देवकर, विजयकुमार गावित, विदर्भ अनिल देशमुख, आत्राम बाबा, मराठवाडा राजेश टोपे, दत्ता मेघे, पद्मसिंह पाटील, सूर्यकांता पाटील, कोल्हापूर हसन मुश्रीफ, घाटगे, महाडिक, कुपेकर, पाटणकर असे तऱ्हेवाईक नेते व कार्यकर्त्यांची फळी त्यांना मिळाली. नेते व कार्यकर्ते सांभाळण्याची कला पवारांना चांगली अवगत होती. मात्र राज्यातले सरकार बदलले. के करणी केल्याप्रमाणे त्यांचे नेतेसुद्धा दूर होत गेले. मग ठाकरेंना फोडून नवा प्रयोग केला. त्यामुळे पक्षात पुन्हा चैतन्य संचारले. मात्र ठाकरेंची सेना फुटली आणि पुन्हा मागले दिवस यायला लागले. तेव्हा अजित पवारांना पक्ष घेऊन भाजपकडे पाठवले. त्यामुळे थेट भाजपकडे होणारी गळती थांबली. पण कार्यकर्ते कसे झिंगतात ते बीड व पुण्यातील हगवणे प्रकरणातून दिसून आले. कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडले तर पक्षाच्या कार्यालयाला टाळे लावावे लागेल, हे ध्यानात घेऊन अजित पवार बेताल बोलत आहेत. वैष्णवीने सांगितले असते तर लक्ष घातले असते. करुणा करुणा मुंडेंचा घसा कोरडा पडला पण त्याचा परिणाम झाला नाही. मयुरी जगतापचे पोलिसांनी ऐकले नाही. हे सर्व एकाच माळेचे मणी आहेत. गुंठा मंत्री म्हटले की सर्वच शंभर करोडच्या मालमत्तेचे धनी असले, मात्र त्यांचे सर्व व्यवहार संशयास्पद होय. केतकीने बेताल बोलण्याऐवजी सत्य जर सांगितले असते तर भांडे तेव्हाच फुटले असते. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.